बहीण योजना अखेर सरकारचा निर्णय झाला. लाडक्या बहिणींसाठी आता डबल खुशखबर समोर आली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डबल हप्ता जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यामध्ये आली आहे. सरकारला निर्णय घ्यायला थोडाफार उशीर झाला, मात्र अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा आज येणार की उद्या येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. म्हणजेच की नेमका पंधरावा हप्ता आमच्या बँक खात्यावरती नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार असा प्रश्न लाडक्या बहिणींमधून वारंवार उपस्थित केला जात होता. कारण की लाडक्या बहिणींना देखील पंधराव्या हप्त्याची अत्यंत गरज होती. लाडक्या बहिणींची मागणी देखील होती की आमच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा लवकरात लवकर जमा करावा आणि त्याचप्रमाणे अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. डीबीटीच्या माध्यमातून आता सर्व काही पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे देखील या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींचा नवरात्र सण आणि दसरा सण गोड झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तीन टप्प्यांमध्ये हप्ता वाटप करण्याचे जाहीर करण्यामध्ये आले आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून आता या ठिकाणी आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा बारा जिल्हे अशा पद्धतीने आता तीन दिवसांमध्ये हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर कोणत्या बँकेच्या खात्यावरती सर्वात आधी सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता असेल, म्हणजेच की दोन्ही हप्त्यांची या ठिकाणी तीन हजार रुपये सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि तुमच्या देखील बँक खात्यावरती नेमका हा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे या संदर्भातील आणि त्याचबरोबर ई के वाय सी करण्यासंदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आली आहे, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासंदर्भातील आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यातील दोन कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. आता सरकारच्या माध्यमातून डीबीटीचं बटन दबलं की त्या ठिकाणी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता ज्या बँकेच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत तर त्याच बँकेच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता लक्षपूर्वक बघत चला, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजेच की एकनाथजी शिंदे साहेब यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती दिली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आता समोर आली आहे. म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अखेरकार आता लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैशांचे वितरण या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते आता पैसे वितरित करण्यास सुरुवात झाली असून आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा बारा जिल्हे अशा पद्धतीने तीन दिवसांमध्ये पैशांचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये आले असून आता सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यासाठी बारा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. तर आता सर्वात आधी कोणत्या बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी बँकांची लिस्ट देखील जाहीर झाली आहे. आता कोणत्या बँकेच्या खात्यावरती सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत ते देखील आपण सविस्तरपणे पाहणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी करण्यासंदर्भातील एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये कधीपर्यंत जमा होतील ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर आता लक्षपूर्वक बघत चला, सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून सर्वच लाडक्या बहिणींना आता ई के वाय सी करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले आहे. आता तुम्हाला तर माहीतच असेल की लाडकी बहीण योजनेच्या लाभाकरिता सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले असून सरकारने ई के वाय सी करण्यासाठी दोन महिन्यांची या ठिकाणी मुदत दिली आहे. आता या दोन महिन्यामध्ये सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर इथून पुढे देखील लाडकी बहीण योजनेचा जर लाभ तुम्हाला चालू ठेवायचा असेल तर त्याकरिता तुम्हाला ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की ही ई के वाय सी कशा पद्धतीने करावी आणि कुठे करावी. तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्याची लिंक या ठिकाणी उपलब्ध करून देण्यामध्ये आली आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईट वेबसाईटवरती तुम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी ई के वाय सी करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून लिंक या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. त्या लिंकवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही के वाय सी करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र असेल, ई सेवा केंद्र असेल किंवा सी एस सी सेंटर असेल, या ठिकाणी देखील जाऊन तुम्ही फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये ई के वाय सी करू शकता. कारण की आता सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आव्हान या ठिकाणी करण्यामध्ये आलेले आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू ठेवायचा असेल, इथून पुढे देखील तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळवायचा असेल, म्हणजेच की पंधरावा हप्ता असेल, सोळावा हप्ता असेल, सतरावा हप्ता असेल, म्हणजेच की इथून पुढे तुम्हाला जर प्रत्येक हप्त्याचा लाभ मिळवायचा असेल तर त्याकरिता ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आता लक्षपूर्वक बघत चला, कारण की सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी डबल हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची देखील अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये या ठिकाणी जमा करण्याची प्रक्रिया ही सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यामध्ये येत आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी सरकारने आता जाहीर केला असून राज्यातील दोन कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे आता वितरित करण्यामध्ये येणार आहेत. लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता फक्त लक्षपूर्वक पाहत चला, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये बँकेच्या खात्यामध्ये आता वितरित होऊ लागलेले आहेत. लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबरच म्हणावी लागेल. आता हा तीन हजार रुपयांचा हप्ता म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा नवरात्रीचा आणि दसऱ्याचा सण गोड करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सोडण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींचा नवरात्र सण आणि दसरा सण हा गोड झाला असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण की डबल रक्कम या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. मात्र आता ही रक्कम सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. फक्त ठराविक महिलांच्याच बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कारण की याचं कारण कोणतं आहे तर बघा, सरकारने आता जोरदार पडताळणी सुरू केली असून आता अनेक बहिणी या ठिकाणी अपात्र होऊ लागल्या आहेत. फक्त पात्र असणाऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. ज्यांचे उत्पन्न आता अडीच लाखांपेक्षा वरती गेले आहे त्यांना आता तातडीने बाहेर काढा असे एकनाथ शिंदे साहेब यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले आहेत. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणींना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये दोन पेक्षा जास्त लाडक्या बहिणी असतील तर अशा देखील लाडक्या बहिणींचा या ठिकाणी म्हणजेच की पत्ता कट करण्यामध्ये येत आहे. अशा देखील महिलांना आता सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे, कारण की एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. जर एखाद्या कुटुंबामध्ये दोन पेक्षा अधिक महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा सर्वच महिलांचा, अशा सर्वच लाडक्या बहिणींचा हप्ता हा बंद करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता जोरदार पडताळणी या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. त्याचबरोबर आता सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे देखील या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आलेले आहे. जर अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून आता पहिल्या टप्प्यासाठी बारा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या म्हणजेच की विभागाच्या मार्फत या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचा निधी जाहीर करण्यामध्ये आलेला आहे. एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे अखेरकार आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आता बघा, सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार सविस्तर यादी बघत आहोत. फक्त आता राहिलेला एक ते दोन मिनिटाचा व्हिडिओ लक्षपूर्वक बघत चला. तर आता लाडक्या बहिणींनो या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिल्या टप्प्यासाठी बारा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे अशा पद्धतीने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार असून आता सरकारच्या माध्यमातून पहिल्या टप्प्याकरिता बारा जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा आहे परभणी, त्यानंतर मुंबई शहर, वाशिम, लातूर, रायगड, त्यानंतर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता सिंधुदुर्ग, त्यानंतर रत्नागिरी असेल, नांदेड, बीड, सोलापूर, कोल्हापूर आणि पालघर अशा बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्वच जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आता बँकांची लिस्ट जाहीर झाली आहे. यामध्ये आता H D F C bank असेल, I C I C I bank असेल, Kotak Mahindra bank, Yes bank, bank of Baroda असेल, त्यानंतर Indian bank, Axis bank, Canara bank, Union bank, त्यानंतर बँक ऑफ इंडिया असेल, Maharashtra bank, post office bank असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, अशा बँकेच्या खात्यावरती आता सर्वात आधी रक्कम जमा होणार आहे. आणि यानंतरच्या म्हणजेच की बाकीच्या बँकेमध्ये या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. अशा पद्धतीने आता हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार जो सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आहे आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आहे, या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती याच सणाच्या कालावधीमध्ये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. कारण की आता या ठिकाणी नवरात्र सण असेल, दसरा सण असेल, अशा निमित्तामध्येच म्हणजेच की अशा सण सणानिमित्तामध्ये सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार असून दोन्ही हप्त्यांचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे. कारण की सुरुवातीला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वितरित वितरित करायला सरकारला उशीर झाला आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी वितरित करण्यासाठी सरकारला खूप उशीर झाला असल्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येत्या तीन ते चार दिवसामध्ये जमा होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये आलेली आहे. सध्या तरी आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आव्हान करण्यामध्ये येत आहे. आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता लवकरच दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची माहिती न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर आता सर्व गोष्टींचा जर विचार केला तर आता ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आता तीन हजार रुपये जमा होतील अशा प्रकारची माहिती पाहायला मिळत आहे. दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती त्या तीन ते चार दिवसांमध्ये जमा होणार असल्याची माहिती असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी सणाचा कालावधी सुरू आहे, दसरा आहे, नवरात्र सण आहे, त्याचबरोबर आता दिवाळीचा सण देखील लवकर येत असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता सर्वच लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आणि सध्या तरी आता समोर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती येत्या काही दिवसामध्ये म्हणजेच की तीन ते चार दिवसांमध्ये जमा होण्याची अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.